शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं वाढतं क्रेज आता प्रत्येक जिल्ह्यात पोहोचलेलं आहे. त्यांच्याच क्रेजचा फायदा लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला झाला आणि आता विधानसभेतसुद्धा उद्धव ठाकरे यांच्या स्वच्छ प्रतिमेचा, संवेदनशील व्यक्तिमत्वाचा फायदा हा महाविकास आघाडीला होणार यात काही शंका नाही. उद्धव ठाकरेंच्या या सभेने आणि या गर्दीने महायुती म्हणजे शिंदेगट भाजपाच्या तोंडचं पाणी नक्कीच पळवलं आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हा निकाल काय असणार आहे याची चुणूकच लागली. तो व्हिडिओसुद्धा आपण त्यांच्या सभेचा बघणार आहोत. उद्धव ठाकरे यांना बघण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा पावसाळ्यातसुद्धा गर्दी होती. उद्धव ठाकरे यांचं क्रेज लोकसभेनंतरसुद्धा तसंच आहे आणि ते वाढतच जात आहे. उद्धव ठाकरे यांना बघायला संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अनेक ग्रामीण भागातील लोक त्यांना बघायला, ऐकायला आली होती. त्या सभेमध्ये त्यांनी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि सगळ्या गद्दार गटावर त्यांनी टीका केली. यावेळी अनेक नगरसेवक, उपमहापौर, जिल्हा परिषद सदस्य तसेच भाजपाचे तालुका अध्यक्ष असे 18 नेते उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत सामील झाले. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात भाजपा शिंदे गटाला आता मोठा धक्का बसला आहे व विधानसभेत फक्त आणि फक्त त्या जिल्ह्यात ठाकरेंचीच हवा येणार आणि असणार यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांच्या स्वच्छ प्रतिमेचा फायदा महाराष्ट्राच्या निवडणुकीत होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.